चंदनापरी झिजवली काया, त्यांच्या कष्टाचे मोल जाणूया. चलो लोकतीर्थ. राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, टेंभू ताकारी योजनेचे शिल्पकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या निस्वार्थी कार्याला समर्पित त्यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि स्मारक लोकार्पण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने लोकतीर्थाकडे चला. गुरूवार पाच सप्टेंबर सकाळी अकरा वाजता. स्थळ मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय, कडेगाव. या सोहळ्याचे आपणास सस्नेह निमंत्रण. सोनहिरा खोऱ्याने महाराष्ट्राला दिलेल्या या अनमोल हिऱ्याला अभिवादन करण्यासाठी लोकतीर्थाकडे चला. आपले स्वागताध्यक्ष.